मित्रांनो, आपल्या पाठीमागे दिसतोय छोटा पॅकेट बडा धमाका. पाहिले आपण मुलाखतीत, मी त्याला बोललोय मेहरबान वासरू पेडगावच्या मैदानापासून उजेडात आलं. मालक तर जुनेच आहेत, पहिल्यापासून त्यांना नाद आहे. त्यांच्या महबूबनं तर महाराष्ट्रभर जगभर मथुर महबूबच्या गाडीचं नाव आहे. पहिल्यांदा नवीन प्रेक्षकांना परिचय सांगा.
नमस्कार, मी कान्हा पाटील, या क्षेत्रातला युवा गाडा मालक आहे आणि याचीच माझी प्रसिद्धी चालू ठेवली माझ्या बैलाही, त्याच्यामुळं मी आता नावारूपाला आलेलो आहे.
आता सुरुवातीला कान्हा शेठ पाटील हे नाव कधी ऐकाय भेटलं प्रेक्षकांना?
सुरुवातीला माझं नाव जेव्हा महबूब पळत होता त्यावेळी, ज्यावेळी बिनजोड अशा चांगल्या रीतीने जेव्हा पळत होत्या त्यावेळी माझं नाव जवळ प्रेक्षकांना ऐकायला भेटलं. त्याच्यापर्यंत आत्ता त्याच्या मागोमाग आतापर्यंत चालूच आहे. त्याच याच्या गतीने मेहरबानी चालू ठेवलं आहे.
मित्रांनो, महबूबचा इतिहास भरपूर मोठा आहे. कितीतरी त्याच्या बिनजोड झाले असतील.
बिनजोड त्याच्या हरल्या फार कमी आहेत, जिंकला जास्त, कारण की आम्ही शर्यती मोजल्या ना त्याच्या एक्झॅक्ट आकडा सांगणारे, पण त्याच्या शर्यती जवळजवळ 100तनं जवळजवळ तो 10 हरत असेल असं बहुतेक त्याचा रेकॉर्ड आहे. मग हरला कधी असेल, एखादा जर बाहेर गेला किंवा कमी पळाला त्याच्यातच हरलाय तो आजारी असल्या कारणाने. आता इथे जेव्हा तो पळतो तो कधीच मोस्टली हरला नाही. त्याच्यामुळं आम्ही काय त्याच्या शर्यतीची काय गणना काय ठेवलेली आम्ही ठेवलेली नाही. त्याचं बघू कसं काय पुढं.
मित्रांनो, मुलाखत काय घ्यायची, जवान बैलगाडा मालक आहेत आणि त्यांच्याकडे बघितले तर आपल्याला काय शिकाय भेटते, बैल कसा सांभाळावा. ज्यावेळेस त्याची जवानी असती त्यावेळेस त्याचा सुवर्ण काळ असतो त्यावेळेस पण, आणि आज वय त्या बैलाचं 13-14 वर्ष आहे तरी त्याला अजून निगा राखलेली आहे आणि बऱ्याच कष्ट घेतलेले आहेत त्या बैलासाठी तुम्ही.
हो, म्हणजे मीच नाही बोलून जमत, कारण की माझे पण माघारी 4 हात लागणारे आहेत. म्हणजे माझे मित्रांचे आले, माझे ग्रुपचे आले, आमचे डॉक्टर भाऊ आहेत त्यांचे झाले, नाही जे ती इथं सांभाळणारी व्यक्ती जे गोटे भाऊ झाला, म्हणजे त्यांच्या पण एकटा माझा हात नाही का त्याच्या मेहनतीच्या मागे माझा एकट्याचा हात आहे. जरी मी सांगत असेल काय सांगत, पण ते सांगण्यापेक्षा करणाऱ्याला महत्त्व आहे. सांगणारा कोणी जाऊन सांगेल का अशाला असं कर, पण जी त्याची मेहनत घेणारी जी व्यक्ती म्हणतो आहे ते अजून माझ्या माघारी भरपूर जण आहेत. आणि त्याच्यामुळं कुठेतरी सांगण्याला आणि करणाऱ्याला यश येते प्राप्ती. त्याच्यामुळं बैल असं चांगला असा रिझल्ट देते आम्हाला आत्तापर्यंत. आत्तापर्यंत आम्ही जसा जसा स्पीड वयाच्या मारमानं आम्ही त्याला कमी पळवतो तसा तसा तो जास्त पळत चाललाय.
मथुर मेहबूबची कुठली बिनजोड सांगचाल की ती बिनजोड अशी झाली की कायम मरेपर्यंत हृदयात राहणार?
हृदयात राहणारी जिंकणारी नाही सांगत मी, हारणारी सांगतो. कारण की जिंकणाऱ्या अशा बरेच जण सांगतात का आम्हाला ही का जिंकलो म्हणून ही आम्हाला आठवणीत आहे. खरी तर शर्यत आमची हारली म्हणून आम्हाला ती आठवणीत आहे. कारण की ते अक्षरशः त्यावेळी ती शर्यत आम्ही हारल्यानंतर कमीत कमी 2 तास मैदान बंद पडलेला. एवढा पब्लिकने म्हणजे जिंकणाऱ्याच्या बद्दल कालवा सुद्धा केलेला. आणि हा आम्ही हारलो म्हणून आमच्या इकडचे प्रेक्षक तेवढे तितकेच नाराज झाले. त्याच्यामुळे ती शर्यत हारली म्हणून आम्हाला फार लक्षात आहे. जिंकली म्हणून आम्हाला लक्षात तर भरपूर शर्यती आहेत का आज आम्ही ही जिंकली म्हणून आम्हाला ही शर्यत आम्हाला लक्षात आहे, तसं नाही, पण ती शर्यत आमची हारली म्हणून आम्हाला फार लक्षात आहे.
शेठ, आता ज्यावेळेस आम्ही मुलाखती घेत असतो, विचारत असतो की कुठल्या आठवणीतली शर्यत किंवा मैदान असेल, कोणताही बैलगाडी मालक विजय झालेला सांगतो. आज तुम्ही पराभव झालेला सांगितलं, असं का?
कारण की पराभव झाला नाही, अपयश ही यशाची पहिली पारी मानली जाते. कारण की जिथपर्यंत तुम्ही हारत नाही तिथपर्यंत तुम्हाला जिंकण्याचं महत्त्वसुद्धा कळत नाही. म्हणून या माझ्या माध्यमातून जर तुम्ही हरण्याला जर जास्त महत्त्व दिला तर तुम्हाला जिंकण्याची प्रेरणा जास्त ऊर्जा आणि तुमच्यात मेहनत आणि चिकाटी करण्याची म्हणजे पात्रता जी जास्त वाढते. का तर आपण अजून मेहनत घेतली पाहिजे आणि जिंकलो पाहिजे. जिंकण्याची जी धडपड करायला लागते ती हारण्यापासूनच सुरुवात होते त्याची. का आपण ही धडपड आपण जी करतो कधी हारल्यानंतरच आपल्याला समजतं का आपण हारल्यानंतर ही तर आपली चुकी झाली ना, आपण इथून पुढं काय केलं पाहिजे आणि पुढं कसं तऱ्हेने करून आपण विजय प्राप्त केला पाहिजे. त्याच्यामुळे हार ही महत्त्वाची आहे.
तुमचा हे असं बोलणं जर ऐकलं ना मित्रांनो, कमी वयात जास्त अभ्यास घेतलेला तुम्ही.
कमी वयात जास्त अभ्यास घेतला नाही, कमी वयात जास्त अभ्यास भेटलाय मला. घेणारा म्हणजे भेटलेला चांगलं असतं. कारण की कमी वयात मी म्हणजे असं नाही का बोलत का कमी वय आहे तर असं चांगलं मोठं मोठं बैलगाडा मालकांनी मला अभ्यास देऊन गेलेले आहेत ना, आता लाईव्ह सुद्धा देतात का कशाला कसं वागायचं ते मोठे बैलगाडा मालकांकडून शिकलो मी आतापर्यंत.
आता ज्यावेळेस मेहबूब पळत होता आणि आता त्याचं वय झालंय, मेहरबान त्याची जागा चालवतोय, मेहबूबचा काळ कसा होता त्यावेळेस क्रेज?
त्यावेळी काय क्रेज मी आता जवळजवळ आता जी प्रेक्षक आणि जी गर्दी करतात आमच्यावर कुटुंब, महबूब आणि मथुरची जेव्हा जोडी एकत्र येते त्यांच्याविषयी समजते का त्याच्या जिंकण्याच्या मागं आणि त्यांची जी जोडी जुंपल्यानंतरची काय प्रसिद्धी होते ते त्याच्याविषयीच समजतं. बहुतेकांची जवळजवळ 3 वर्षाची गाडी अपराजित होती आणि त्या अपराजित मुलं जी पब्लिक गोला व्हायची त्यात आमची छाती म्हणजे अशी का एक गर्व आणि एक अभिमान वाटायचा बैलांवर का आज आम्हाला बैला इथपर्यंत महबूबचे आणि मथुरचे मालक हे आहेत हे असं करून सिद्ध दाखवलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला महाराष्ट्रांनी प्रेम दिलेलं आहे आणि महाराष्ट्राची जनता आम्हाला ओळखायला लागली.
मित्रांनो बघा, एक नंदीच असं करू शकतो. आता बिनजोडचा खेळ आणि तीन फेऱ्यातला काय फरक जाणवला? बिनजोडचं काय वैशिष्ट्य सांगचाल आणि नंतर तीन फेऱ्यातलं सांगा.
बिनजोडचा वैशिष्ट्य म्हणजे प्रॉपरी जवळजवळ तुम्हाला यात जास्त दिमाग जोर लावावा लागते, जर डोक्याचा वापर करावा लागते का कोणता बैल कधी घालून कुठली गाडी मारली जाते. तीन फेऱ्याच्यात या एवढं डोकं लावून नाही, बैल पळणारा असला का कडनी येऊ दे मध्ये येऊ दे, जर तुमचं स्टार असतील, जर तुमच्या नशिबात असतील का तुम्ही हा गट आणि हा सेमी पार करायचा तुमच्या नशिबात लिहिलेला आहे तर 100% तुमचा होणार. कारण ते ह्या क्षेत्रात जास्त स्टार मानले जातात आणि बिनजोडच्या क्षेत्रात जास्त बुद्धिमत्तेचा वापर केला जातो. एवढा फरक मला नक्कीच जाणवतो.
आता मेहरबान वासरानं कमी कालावधीत नाव केलं आणि माप बारका. आता जर एखाद्याला चॉईस करायचं असलं, जुन्या जाणत्या लोकांना विचारलं तर मोठ्या मापाचा बैल देखना किंवा पेटी चांगली पाहिजे बैलाची. आज त्याचा शरीर लहान आहे पण तरी देखील तुम्ही घेतला.
शरीर लहान आहे त्याच्यामुळे घेतला. ही मोठा माप आहे, लांबडं पाहिजे, बैल देखणं पाहिजे, बैलाला पोली नाही पाहिजे, बैलाचं पाय मोठे पाहिजे, मूठ चांगली पाहिजे. या ज्या प्रथा ज्या होत्या त्या बकासूरने सगळ्या संपुष्टात आणलेल्या आहेत. कारण की बकासूर असा एकमेव बैल आहे का त्यांनी ज्या ज्या होत्या या अटी बैलांच्या शर्यतीच्या पलावाच्या त्या सगळ्या नष्ट केलेल्या आहेत. त्याच्यामुळं बैलाच्या काय सांगू शकत नाही. बैल त्याच्यात कला असली ना, त्याच्यात धमक असली ना का तो 100% बैल पाळणार असतो. त्यामुळं कुठली पेटी ना कुठली आता या बैलाची पण हाय पेटी बिटी, पण काय उंचीला लहान आहे, वयाने लहान आहे, क्षमतेपेक्षा जास्त बोलतंय, काही त्याच्या अंगातच कला असली तर तो का नाही पळणार. जर एखादा बैल रनर सुद्धा होता का ज्याला बॉडी कुस्ती पहलवान, ज्याचा कुस्ती पहलवानचा विषय असतो असतो का जर मजबूत बॉडी असेल असं काय नाही, ज्याच्यावर टेक्निक आहे तोच विजय प्राप्त करतोय. मग तो वजनात कमी असू द्या या वजनात जास्त, तसंच बैलगाडीचं क्षेत्र आहे. बैलाच्या अंगात जर पालाचा जोर आहे तो 100% एक नंबरमध्ये पाळणारच आहे. जर त्याच्यात तुम्ही एकदम देखणा असू दे, मग आता याच्या जे वळू वापरले जातात पैदाशीसाठी, कमी देखणे असतात भरपूर देखणे, त्यांचा पल्ला वल्ला कसं असतात 101 बैल आहेत, ते जर पलावायला आणले तर नाही एवढं पळणार.
बरोबर.
असं ज्याची ज्याची कला आहे त्याच्यामुळे ते कलेवर भरोसा ठेवून चालायचं असतं.
आता असं ज्यावेळेस वासरू घेत असतो, तुम्हाला खरंच मानलं पाहिजे, वासरू घेतलं आणि तयार केलं. मोठा बैल कोणी घेतं, बरेच बैलगाडा मालक असतात पळावतं नावातला घेऊन. वासरू का असं वाटलं की वासरू घ्यायचं आणि तयार करायचं आणि सक्सेस पण दिलेला आहे त्याने तुम्हाला?
सक्सेस तर मला महबूबपासूनच भेटलेला आहे, कारण की महबूब पण मी गाडीतला वासरू घेऊन तयार केलेला आहे. त्याच्यानंतर मेहरबान पण वासरू गाडीतला घेऊनच तयार केलेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जास्त पैशाचा बैल घेऊन पण काही उपयोग नाही हो.
जर बैला जर तुम्ही आज घ्याल 15 लाखाचा बैल, उद्या जर दुसऱ्या मैदानात जर 3 मैदान लाखाचा मार्ग आला, काय त्या 15 लाखाची व्हॅल्यू आली?
हम्म.
त्याच्यापेक्षा 50 घेऊन 1 लाखाची शर्यत मारा, अभिमान किती वाटतं बघा. आणि तीच बैल पळवला मजा जी येते ना, ती जर एखाद्या 50 लाखाचा बैल घेऊन घेऊन येत नाही मजा.
हम्म.
जर तुम्ही सुरुवातीपासून जर त्याची, आणि त्यात तुम्हाला पण वाटतं का माझ्या मेहनतीचा कुठेतरी फल येत चाललाय ना, कुठेतरी आपली मेहनत जी करतो तर कुठेतरी बैल आपल्याला दाखवतो. त्यामुळे बैलावर पण जीव लागतं, आपल्या मेहनतीवर पण आपल्या प्रेम करण्याचं वाटतं.
हम्म.
म्हणजे आपण मेहनत करत जातो आणि आपला बैल एक प्रकारे नाव करत जातं.
हम्म.
त्याच्यामुळं आपण कमी पैशाचा बैल आत्तापर्यंत मी घेतच आलो आहे ना, आत्तापर्यंत आत्ता पण खरेदी केलेले आहेत मी, कमी पैशाचंच केलेले आहेत मी. असं नाही का ती जी शिकवण्याची जी मजा आहे, स्वतः घडवणं आणि घडवलेला घेणं, स्वतः घडवणंच चांगलं असतं. ती जी आपली कला आहे ना, ती मेन साध्य करा.
हम्म.
दुसऱ्याच्या कलेवर आपलं नाव करून काय उपयोग नाही.
हम्म. मित्रांनो बघा, नवीन पिढीला हा संदेश जातोय चांगला की जर एखादं कमी पैशातलं वासरू घेतलं तर ज्याची परिस्थिती नाही तोही हा नाद करू शकतोय. आता काय होतं माहिती आहे का, पैशाशिवाय हा नाद चालू नाही, आता पैसा भरपूर जातोय, पण जसं तुम्ही सांगितलं टेक्निक की जर कमी पैशातलं वासरू घेतलं तर गरीब बैलगाडा मालक की नाद करू शकतात.
मी तर तेच बोलतोय, गरीब बैलगाडा मालकांनी हा नाद जोपासलेला पहिल्यापासून.
हम्म.
पहिला एवढा पैसा नव्हताच. पहिला मी जेव्हा लहानपणी यायचो घाटावर तेव्हा 11,000 एक नंबरला असायचे.
हम्म.
त्यात मग असं गाजलं जायचं, हा इथे 11,000चा कवचित व्हायचा 11,000.
हम्म.
मला वाटतं पुसेगाव हिंदकेसरी पण त्यावेळी 11,000 रुपये पहिला क्रमांक असणार.
हम्म.
त्यावेळी मी यायचो, लहान होतो तेव्हा. तिथपासून जी मजा बघत आलो ती आता नाही. कारण की आता बक्षिसं वाढलं पण काय माणुसकी राहिली नाही, नाही खेळात मजा राहिली नाही. याच्या पावतीवर तो बोलते, त्याच्या पावतीवर तो बोलते. मोठे बैलगाडी मालक पण अरे जर तुमची कडचीच बैल आहे, तुम्ही येता मैदानात कडचं पैरं करून न मध्ये इथं मैदानात आल्यावर तुमचे 3 नंबरला 4 नंबरला, ते पण दुसऱ्याच्या पावतीवर.
हम्म.
आज जर तुमची पावती 3 नंबरला 4 नंबरला बिंदास पाला.
बरोबर.
तुम्ही आता टॉपचे बैरं करून नाही पालता दुसऱ्याच्या पावतीवर, काय फायदा याचा? पाला कडनी बैल तुमच्या बैलाचा जोर आहे ना, पाला ना, कशाला मग तुम्ही मी एवढं करता मग?
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं कसं आहे, जे साध्य करता येईल ते साध्य बैलाची जेव्हा करा, एका दुसऱ्याचं फसवणूक करून करू नका. कारण की बैलगाडा मालक एक गरीब आहेत बरेचसे गरीब. कारण की जे आता 1 ते 10 नंबरमध्ये फक्त 10 बैल 1 नंबरचे आहेत, कधी कंटिन्यू 1 नंबर गोलात. अरे कधीतरी गरीब गाडा मालक आहे त्याला पण नंबर देते, कधीतरी त्याच्या मेहनतीला यश होते, त्याची पण घरची वाट बघत असतात का आज बैल आपला गोलात राहते. तो 50 मैदाना करणार, 50,000च्या मागे 1000 रुपये पकडले तर किती होतात, 5 लाख रुपये त्याचं असंच गेलं.
हम्म.
मग ते जर पैसे त्यांनी जर धंद्यात कुठलं काय टाकलं तर तो किती मोठा होईल.
बरोबर.
पण ते नादापायी जर तुम्ही आता बघा, माझा म्हणणं तर आजची पण सेमी एक सारखी काढा, सांगून काढा बाबा चांगला चांगला, मग आमचा पण टाका त्याच्यात.
हम्म. हम्म.
एखादा चांगला गरीब मला जाईल ना नंबर घेऊन, का नाही त्याची घरची त्याचा गाव खुश होईल, त्याच्या मागची घरं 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 त्याच्या बायका पोरं खुश होईल, त्याच्या मागं गाव येईल, गाव आला की त्याच्या गावाचं सुद्धा नाव होतंय, का नाही अभिमान वाटेल. गावाची ही परंपरा ही गाजली पाहिजे, जोपासली पाहिजे, त्याच्यामुळे ते प्रयत्न करा. पैशाचा नाद चालू झालाय सगळा इथं मैदानात.
आता तुम्ही सांगितलं पैशाचा खेळ झालाय, आता सध्या भरपूर वायदीचं प्रस्थ भरपूर वाढलं. आता तुम्ही मोठे बैलगाडा मालक आहेत, तुम्हाला भेटतात का पैरे?
मला तर तुम्हाला कशाला सांगू, दुसरा मला माझा बैल पडून एवढा पैरा नाही भेटलं का तर मी वायदी देत नाही कोणाला. वायदी द्या मला पण आता एक नंबर मधला बैल डायरेक्ट उद्या भेटते मला. मी फोन केल्यावर सांगता शेठ थांबा जरा, एक ठिकाणी झुलत आलाय. काही काही जण असं आहेत ते फोन उचलत पण नाही ना, जरी उचलला तरी सांगतात का हा याला विचारतो, भावाला विचारतो, आता कुणा कुणाची नावं घेतात आणि काय काय करतात. आणि प्रत्येक ठिकाणी मॅनेजर पहिले झालेत का मॅनेजरांना पहिला फोन लावायला लागते. मॅनेजर मॅनेज झाला तर मालक मॅनेज होते. मॅनेजर बोलला का नाही नाही तो कुठं पलतोय, अरे गेल्या मैदानात एक नंबर केला आणि तू सांगतो पलतोय कुठं, का तर तुला पैसे नाही भेटला म्हणून तू बोलतो कुठं पलतोय.
बरोबर.
तुला पैसे भेटला तर तू मालकाला पाठू लागून सांगशील शेठ एक नंबर बैल पलतोय तोच आपल्याला घातला पाहिजे, तुझी झोली भरली पहिली म्हणून तो बोलतोस का बैल पळला पाहिजे.
तर मग बघा या गोष्टी आहेत ना त्या कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत, कारण जी पळणारी बैल आहेत ना ती मागच्या गडीला राहते ती, कारण वरच्या स्टेपवर ती पण बैल आली पाहिजेत. शेट काय व्हायला लागले त्यामुळं, जसं तुम्ही सांगितलं जी पळणार आहेत ना त्यांना स्ट्रगल भरपूर करायला लागतो यात पळून देखील.
मग तुम्हाला मी काय सांगतोय, पळून देखील स्ट्रगल करायला लागतंय कारण की मधले चमचे जास्त आहेत हो. म्हणून मी आता पण सांगतो मला मालक टू मालक कॉन्टॅक्ट करा, बघा तुमच्या बैल पण वरती जाईल का नाही. जर एखादा मालक हा जर मी पण कधी काय म्हणते तुम्ही 4 नंबरचा एखादा बैल घेऊन जाल का माझा 1 नंबरमध्ये बैल पळतोय तसं नका करू. जर तुम्हाला माहिती आहे का या पहिली गोष्ट बैल मागताना विचार करा का त्या बैलाला आपला बैल तोंड काढूनच पळला पाहिजे त्या मैदानात. जर तुम्ही तो बैल घालत असाल तरच तुम्ही तो बैल मागा का बा या मैदानात माझा बैल या बैलाला वाढून पळलच. जो बैल मागताना तुम्ही ज्या मागल्यानंतर ते मालकाला पण वाटलं पाहिजे का हा बैल पळते म्हणून. जर तुम्ही घालाल आणि तुमच्या बैलाला तो वडत आणाल कशाला तो दुसरा बैल, त्याच्यामुळे तुमचं 2-3 बैलवाला पण तुम्हाला बैल जे देणार असतात ते पण देत नाही.
बरोबर.
आता तुमचा बैल ऑलरेडी त्यांना दिसलेलं असतं कमी पळते म्हणून, असं दाखवा का तुमचा बैल वाढून पळतंय, वाढून पळल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला पण फोन येतील ना, तुमचं पण पैरं होतील ते चांगलं.
शेठ आता मुंबईचा आहे तुम्ही आणि हा बैलगाडी क्षेत्राचा नाद कसा काय, कारण काय होतं गावच्या मुलांना तर भरपूर नाद असतो कारण पहिल्यापासून असतात, पण हा नाद का आता बिझनेस करू शकला असता किंवा मोठं बाकीचंही अजून गोष्टी करू शकला असता.
अहो बिझनेस आहेत की आमचं. आता कधी मी पण माझ्या बैलांचा बिझनेसच करतो कधी मध्ये मध्ये. मी पण चांगली चांगली कॉन्टॅक्ट विकले. आता मी पण आता दीपक शेटच्या बैला नावावर मला पैसे भेटतात, मी पळवतो त्यांच्या नावावर. त्यांना काही हा बैल पण विकलेला होता, विकलेलाच आहे, पण तरी पण ते आपल्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला मालक म्हणून पुरं करतात. काहीतरी त्यांना आपल्याबद्दल आपुलकी वाटत असेल म्हणून किंवा आपल्यावर 100% गॅरंटी असेल म्हणूनच ते आपल्याला पुरं करतात. कधी तुम्ही पैसे पण कमवलं पाहिजे. आणि राहिला विषय मुंबईचा ना काय नाही, त्याचा मुंबईमध्ये पण आमचं खेडेगावच आहे. त्या ठिकाणी आत्ता आमची भले सिटी झाली असेल पण त्यावेळी आमची मुंबईमध्ये पण खेडेगाव हे होतेच. आणि खेडेगावमध्ये हा खेळ प्रत्येक ठिकाणी होता. प्रत्येक काही खेळाची पद्धत वेगळी आहे. तिथं बिनजोड आहे, नाशिक भागात वेगळा घोडाबैल आहे, त्याच्या औरंगाबादला सेकंदाचा काटा आहे, पुण्यात सेकंद आहेत आणि इथे 3 फेऱ्याचा खेळ आहे. त्यामुळे खेळाची पद्धत वेगळी आहे. बाकी हा नाद शर्यतीचा सर्वांकडे.
आता नवीन मुलांना काय शेवटचा प्रश्न, काय संदेश देत चाला दोन शब्दात?
नवीन मुलांना संदेश एवढाच देणार आहे का बाबांनो, जर तुम्ही हा नाद करायचा असेल तर सर्व सांभाळून करा. का आज तुम्ही गुंठा ऐकाल, तुमच्याकडे हाय बगळ पैसा, वडिलांची जमीन आहे, तुम्ही त्या पिढीला ती गुंठा ऐकून जमिनी ऐकून हा नाद करू नका. बिझनेस करा, धंदा करा. जर तुम्हाला लाख रुपये किंमत असेल तर 10,000 रुपयात नाद करा, तरच तुम्ही पुढे या क्षेत्रात टिकाल. नाही तर या क्षेत्रात तुम्ही लास्टपर्यंत टिकू शकत नाही, कारण की या क्षेत्रात मॅन पॉवर पण लागते आणि मनी पॉवर पण लागते. मॅन पॉवर तुम्हाला तर माहिती आहे, मॅन पॉवर खर्च केल्याशिवाय, त्यांना चहा पाणी व्यवस्थित केल्याशिवाय ते येत नाही.
बरोबर.
तर कोणी कोणासाठी फुकट काम करत नाही. त्याच्यामुळं आपल्याला वाटतंय का बा आपण एवढं करू शकतो, त्यातनं पण आपण शिल्लक राहू शकतो. एक दिवस नाही करायचा, हे आपल्याला वर्षानुवर्ष करायचं आहे. त्याच्यामुळे टिकून आणि समजून करा, तरच तुम्ही या क्षेत्रात टिकशाल आणि पुढे टिकून राहाल आणि तुमच्या माघारी तुमची मुलं सुद्धा राहतील. उद्या आपण ही नाद कराल, सगळं आत्ता संपवाल ना, बायका पोरा बोलतील नंतरला आमच्या बापाने केलं काय, हाय ते त्याच्या स्वतःच्या नादापायी उडवलं, असं नका करून देऊ.
बघा मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं, चांगला संदेश सांगितला. आपण शुभेच्छा देऊया त्यांना की घाटावरही त्यांचं नाव कायम अबाधित राहील आणि बिनजोडलाही अबाधित राहील. धन्यवाद.
धन्यवाद.